समाज व्यवस्थेमधले जाती जमाती एका माणसाच्या झुंडशाहीला शिव्यांना दादागिरीला एवढे वैतागलेले होते आणि त्यावरती आम्ही आमची भूमिका मांडत होतो अशी भूमिका मांडत असताना या परिसरामधील सत्तेमध्ये असणारे आमदार या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मांडीला मांडीला बसणारे सत्ता शेअर करणारे आणि ज्यांच्यावरती या सर्व लोकांच्या हिताची जबाबदारी आहे अशा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या आमदारांनी या परिसरामध्ये जे बॅनर लावले लाखो रुपयांचे बॅनर लावले त्यांना मी फक्त एक सवाल केला होता की तुम्ही निवडून आलेले आमदार आहात सत्तेतले आमदार आहात देवेंद्र फडणवीसांच्या मांडीला लावून बसता आहात तर मग ओबीसी यांच्या आरक्षणाबद्दल तुमची काय भूमिका आहे ती आम्हाला सांगा पुतळा झाला आम्ही काय बोलतोय तर आमच्या ओबीसीच्या हक्क हक्क अधिकाराचं आरक्षण टिकलं पाहिजे आणि हे काय करतायत तर माझा पुतळा जाळतायत मला वाटतय हे जे आमदार खासदार आहेत ना ते बजरंग सोनवणे नावाचा खासदार आहे तिकडे यांच्या पक्षाचा नेता नागपूर वर्ग मंडळ यात्रा करतोय आणि तो काय म्हणतोय की च्या हक्क अधिकार टिकले पाहिजे तर आम्हाला कळवळ आहे आम्ही लागू केलाय आणि इकडे यांचे आमदार काय म्हणतायत की झरांगी पाटलाची बेकायदा मागणी बरोबर आहे आणि आम्ही त्यांच्या बरोबर आहे माझं महाराष्ट्रातल्या सर्व सर्व जनतेला सांगणं बजरंग सोनवणे प्रकाश सोळंकी आणि गेवराईचे आमदार विजय सिंह पंडित यांनी राजीनामा द्यायचा आणि झरांगीच्या आंदोलनामध्ये सामील व्हायला त्यांना आम्ही शुभेच्छा देतो कारण तुम्ही संविधानाची शपथ घेतली हाऊसमध्ये मध्ये शपथ घेतली आणि तुम्ही काय करताय ओबीसीच्या माणसावरती दहशत निर्माण होईल अशा पद्धतीनं बॅनर लावताय चौकात चौकात हे आमदाराला शोभणार कृत्य आहे हे प्रकाश सोळंकी सारख्या वयानं वाढलेल्या माणसाला शोभतय आम्ही तुम्हाला मत देत नाही येत हो गावात आम्ही तुम्हाला आमदारकीला मत दिली नाही मग यावरती जर मी आमच्या हक्क अधिकाराबद्दल जर बोललो तर तो विजय पंडित नावाचा अक्कल शून्य आमदार तू एकदा माझ्या समोर डिबेटला बस सोशल जस्टिस या प्रश्नावर डिबेटला बस पिढ्यान पिढ्या तुम्ही आमदारकी भोगताय आणि आमच्या पिढ्याने तुम्हाला आम्ही मतदान दिलं तुम्ही आम्हाला श्वान म्हणतायत भटक कुत्रा म्हणतायत अरे पंडित होळकरांची आवलाद आहे समोर न लढणारी अवलाद आहे मग अशी बोलता बोलता हा काय म्हणतो आमदार की आम्ही क्षत्रिय आहोत अरे क्षत्रिय असल्यानंतर तुम्हाला ओबीसी मधून कसं आरक्षण मिळेल राजा विजय पंडित जरा नॉलेज वाढव अरे विधानसभेमध्ये लायब्ररी आहे पैशातलं सत्ता आणि सत्तेतलं पैसा हजारो कोटीची माया तुम्ही गोळा करता कुठून रे तुमची अफीमची शेती आहे गांजेची शेती आहे हे बंद आहे शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रातलं हे बंद आहे पन्नास ते साठ टक्के ओबीसी भटके मुक्त जाती जमाती आणि दहा ते वीस टक्के माझे आदिवासी बांधव आणि दलित बांधव अरे या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांना एक टक्क्यापेक्षा जास्त आमच्या ओबीसीना त्यांच्या सामाजिक न्याय हक्काच्या योजनासाठी बजेटरी तर नाही महाज्योतीच्या पोरांना मिळत नाही गेले दोन महिने झाले या महाराष्ट्रामध्ये आम्ही आंदोलन करतोय समुद्रात उड्या घेतल्या अजितदादा पवार नावाचा जातीय हो। जातीवादी मुख्यमंत्री उप उपमुख्यमंत्री या प्रश्नावर बोलायला ना तयार नाही देवेंद्र फडणवीस साहेब काय चूक केली आम्ही गोव्याला जाऊन तुम्ही म्हणाला की आम्ही आमचा ओबीसी डीएनए आम्ही ओबीसीच्या या बजेट काय दिलं तुम्ही बजेट वीस महामंडळ महाराष्ट्रात निर्माण केली एका सुद्धा महामंडळाला अध्यक्ष आजपर्यंत तुम्हाला मिळाला नाही लढायला आम्ही लाट्याखाट्या झेडायला आम्ही सत्तेमध्ये कुणाला सामील करून घेतलं का बोलत नाही ती माणसं हे बंड आहे दोन हजार पंचवीस साली जर माझा ओबीसी मुक्त जाती जमाती जर शंडाप्रमाणे गप्प बसल्या तर तुमचं आरक्षण संपलेलं आहे आणि तुमचं आरक्षण वाचवायचं असेल तर तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल काही चुकीचं बोलत असेल तर तुम्ही मला येऊन माझे कान पकडा काय चाललंय महाराष्ट्रामध्ये एक अक्कल शून्य माणूस ज्याला संविधान माहित नाही ज्याला एकमेकाचा हक्काधिकार माहित नाही त्या झरांगी नावाच्या माणसाला रिझर्वेशन स्पेलिंग लिहिता येत नाही आणि त्याच्या सांगण्यावरनं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंत्री मंडळ आमदार अरे विजय सिंह पंडित राजीनामा देवरायचा आणि मग झरांगेच काय तुला वाजवायचं आणि जे काय घ्यायचं ते घेणार संविधानिक पदावर राहून तुला असा पाठिंबा देता येणार नाही आमच्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल तुझी काय भूमिका आहे ते सांग अगोदर उद्ध्वस्त करून जरांगीला पाठिंबा देत होत या प्रश्नाची उत्तर आम्हाला मिळाली पाहिजे जनमत नसलेली लोक सहभागी करून घेतली फडणवीसांनी सत्तेमध्ये माझं फडणवीस साहेबांना माझं सांगणं आहे अरे व्यवस्थेमधल्या ओबीसी बांधवांना तुमच्या सत्तेचा सामाजिक न्याय सोशल जस्टिस द्या म्हणतोय आम्ही अरे आम्ही कारखाने नाही मागितलं यांना अजितदादा पवारनी पुरवणी मागण्यामध्ये दोन हजार कोटी रुपये आधारी आधारी कारखान्यांना कर, आजा, सँक्शन करून घेतले पण महाज्योतीच्या पोरांना स्टायफंड मिळाला नाही सारथीच्या पोरांना सारथीच्या पोरांना सात सात आठ आठ लाख रुपये अकाउंटला जमा केले आणि गव्हर्नमेंट रिझोलेुशन काय जे सारथीला तेच मारतीला तेच पार्टीला आणि महाज्योतीच्या पोरांना हा अनपड उपमुख्यमंत्री म्हणतो काय म्हणतो की तुम्हाला आम्ही पण दिलो तुम्ही घर बांधाल लग्न करचाल मग सारथीची पोरं लग्न करत नाही स्वतःच्या जातीच पालकत्व स्वतःकडे घेतो आणि ओबीसीच्या पोरांना वाऱ्यावर सोडतो आम्ही मुख्यमंत्र्यांना बोललो आम्ही उपमुख्यमंत्र्यांना बोललो ऍडव्होकेट मंगेश ससाने आणि मी गिरगावला समुद्रात उड्या मारल्या हाऊसमधला एक माणूस बोलायला तयार नाही ओबीसीचे आमदार बोलायला तयार नाहीत ओबीसीचे मंत्री बोलायला तयार नाहीत मुख्यमंत्री बोलायला तयार नाहीत आणि वीस महामंडळ तुम्ही जाहीर केली त्याला एक अध्यक्ष तुम्हाला मिळाला आज नाही आजपर्यंत बजेट कधी देणार हे इथल्या व्यवस्थेच्या विरोधामधला बंड आहे त्यामुळे मुख्यमंत्र्यांची आय माय करणाऱ्या माणसाला त्याला विचारा ना शिवराळ भाषा आम्हाला विचारता काय गेली दोन वर्ष झालं या जा महाराष्ट्राला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानिक तत्व समजावून सांगतोय गेली दोन वर्ष झालं उपोषण केली करायचं काय तुम्हाला तत्व संविधानाची तत्व अरे मला एकच सांगा मुख्यमंत्री महोदय जर अठ्ठावन्न लाख बोगस नोंदी नोंदीद्वारे महाराष्ट्रातली ही शासन करते जमात जर या बलुत्या आलुत्याच्या आरक्षणामध्ये जर सामील झाली तर गावगड्यातली ही माणसं त्यांच्या स्पर्धेत टिकतील का मुख्यमंत्री महोदय तुम्ही सांगा गाव वगड्यातला सुतार लोहार कुंभार मेंढपाळ होईल महापौर होईल नगरसेवक होईल सरपंच होईल सोशल मेंबर कुठे चंद्रजी पवार काय अधिकारी तुम्हाला मंडल यात्रा काढायचा एका बाजूला मंडल यात्रा काढायला लावता आणि एका बाजूला बजरंग सोनवणीला जरंगेच्या आंदोलनामध्ये सामील व्हायला लावताय आम्हाला चुत्या बनवताय परत म्हणाल जीभ घसरली आता गावगाड्यातल्या माणसांच्या तोंडामध्ये किती शिव्या आहेत आम्ही सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत आम्ही शिव्यात बोलतो त्यामुळे आमच्या शिव्यांचा खजाना बाहेर पडू देऊ नका आम्ही जर शिव्या द्यायला लागलो तर या व्यवस्थेच्या अंगावर कपडे राहणार नाहीत पुढची दिशा काय आता तुमची आता प्रश्न असा आहे की हे सगळं रडा झाला तुमच्या समोर आहे सगळं एक व्यक्ती मुंबईला जातात आंदोलन करतायत तुम्ही त्याला प्रतिआव तुम्ही कसं देणार जर झुंडशाहीला जर इथलं गव्हर्नमेंट बळी पडणार असेल गव्हर्नमेंटची मंत्रिमंडळातली आमदारांची उपसमिती निर्माण होणार असेल आणि ओबीसी वरती काय परिणाम होईल याच्यावरती काहीच होणार नसेल कोणीच बोलणार नसेल आम्ही झोपलेलो हो आहोत हे आम्हाला मान्य आहे पण आम्ही ऍक्शनला रिॲक्शन आम्ही अजगर ओबीसीचा सुस्तपणे झोपलेला याची आम्हाला कल्पना आहे आम्हाला लढत असताना या सगळ्या लोकांना जाग करायचंय हे खूप मोठं आव्हान आमच्या समोर आहे हेही मान्य आहे पण आम्ही जर जरांगे मुंबईला जात असेल तर त्याची रिॲक्शन म्हणून महाराष्ट्रामधला ओबीसी आणि भटका बांधव रस्त्यावर उतरल्या वाचून राहणार नाही टीट फॉर टॅट जसेच तसं उत्तर अरे पंधरा टक्के लोकसंख्येच्या जीवावर जर तुम्ही एवढा धिंगाडा घालताय तर आम्ही साठ टक्के आहोत आणि साठ टक्के जर रस्त्यावर उतरले ना तुमची काय काय गंमत होईल शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र समतेचा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र वार वा असा असतो का पुरोगामी बांधवांच्या मनामध्ये अरे तुमचं आरक्षण गेलंय तुमच्या पुढच्या पिढ्या काय करणार रोस्टर पाळला जात नाही नोकरदारांच्या अडचणी तुम्ही एका एका माणसाला टार्गेट करून डॅमेज करायचा प्रयत्न करताय ओबीसीच्या हक्काने अधिकाराची भाषा आम्ही बोलणार उद्या परवा आमच्या ओबीसीचं उत्स्फूर्त आंदोलन या महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने उभं ला राहिलेलं असेल कुठे असेल आंदोलनाची दिशा आम्ही उद्या परवा जाहीर करू शकतो आम्ही पण म्हणणार मग आमच्या आमचा जीव गेला तरी चालेल आम्ही गोळ्या खात घाला आमच्यावर पुतळं काय जात रे कोण तो विजयसिंह पंडित पुतळा जातो काय मी तिथं आलो होतो ना आता असली चेतावणीची भाषा आम्हाला सांगू नको आमच्या मागील पिढ्यांचं शोषण तुम्ही घेतलंय आमच्याच मतावर तुम्ही आमदार खासदार झालाय गेला की तेव्हा तो गेला की तो अरे एकदा द्या ना आम्हाला आणि तुला लेख खाज आहे ना धरंगीला पाठी पहिला राजीनामा दे मग तुला नाही इतके आधी झाले त्याच्या आंदोलनात सामील होण्याचा आमच्या मताची अशी परतफेड करताय तुम्ही हे बंड असेल या महाराष्ट्राच्या व्यवस्थेच्या विरोधामधलं कुठला पैसा कुठले कारखाने सरदार वतनदार धरकदार तिजोरीच्या तुमच्या कमरेला हे अजिबात असं सांगता की मी ओबीसी जागृत करणार तो कुठल्या पद्धतीने ओबीसी ला जागृत करणार आणि त्याच्या मागचा उद्देश काय आहे आता मी सांगतोय ना लाखो करोड लोक पाहतायत ना महाराष्ट्रातील लोक पाहतायत ना गेली दोन वर्ष उपोषणाच्या माध्यमातून संविधानिक तत्व सांगितले ना अरे राज्य मागासवर्ग आयोगाचा माजी सदस्य म्हणून मागासवर्गीय सांगू शकतो कुणाला आरक्षण मिळतं का मिळतं कधी मिळतं ते बेसिक तत्व मी तुमच्या समोर सांगू शकतो अरे कोण ऐकायला तयार नाही कोण इथं शिवराळ भाषा बोलणारा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असणारा परत म्हणाल मी मुख्यमंत्र्यांचं समर्थन अजिबात नाही मुख्यमंत्री पदावरच्या माणसाची जर तुम्ही आंडीला मांडी लावून मली दाखवत असेल का नाही तुमच्या कॅप्टन वरती शिव्या देत असताना तुम्ही कुठे भाजपचे आमदार मंत्री कुठे आजीदादा पवार पक्षाचे आमदार मंत्री तुम्ही झरांगीला इकडे फूस लावणार मुख्यमंत्र्याला द्यायला लावणार आणि आमचं आरक्षण संपवणार तुम्ही सर एक आणखी प्रश्न तुम्हाला असा आहे की, की शरद पवार यांनी एकीकडे मंडल यात्रा काय आता वय झालेली माणसं आमची बंडाची भाषा विद्रोहाची भाषा तरी आम्ही खूप एवढा संयम बाळगलाय आम्ही नामदेव ढसाळांच्या भाषेच्या विषयी बोलायला लागू ना तुम्हाला कळायच नाही खलपे कुठलं कुठलं त्यामुळं आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत आम्ही कायदा सुव्यवस्था मानणारी माणसं आहोत या महाराष्ट्रामध्ये या देशभरामध्ये देव देश धर्म राष्ट्र भौगोलिक प्रदेश कधीही बंड केला नाही ओबीसीने संविधानाचा कायम सत्कार सन्मान करत आलेली आम्ही माणसं आहोत आणि आंबेडकरी चळवळीला माझी विनंती आहे मंडला आयोग लागू व्हावा म्हणून आंबेडकरी चळवळीनच आंदोलन उभं केलं अरुणजी कांबळे स्वर्गीय महाराष्ट्रापुरत बोलतोय जे पवार म्हणतात ना मी मुख्यमंत्री असताना मंडल आयोग लागू केला मंडळ आयोग लागू झाल्याचं श्रेय कुणाला ते सांगतो जनार्दन पाटील सुनाभट्टी दिबा पाटील स्वर्गीय बबनरावजी ढाकणे स्वर्गीय शिवाजीराव बापू शंडगे अण्णासाहेब डांगे अरुणजी कांबळे बाळासाहेब आंबेडकर या माणसाने मंडल आयोग इम्प्लिमेंट झाला पाहिजे म्हणून खस्ता खल्या आंदोलन केली अरे त्यांना श्रेय दे ना पवार साहेब तुमच्या कुटुंबामध्ये एवढी पदं घेऊन मंडलला काय म्हणायचं होतं सोशल जस्टिस तुम्ही सोशल जस्टिस काय नैतिक अधिकार आहे तुम्हाला मंडल यात्रा काढायचा घरामध्ये किती पद आहे साडेचारशे संस्थांवरती शरद पवार जी अध्यक्ष आहेत आणि तुम्ही मंडळी यात्रा काढताय सर तुमच्यावर आज जो हल्ला झालेला आहे तर तुम्ही याच्यानंतर तुम्हाला पोलीस संरक्षण मागणार का आणि मुख्यमंत्र्यांना काय आवाहन करणार मी पोलीस संरक्षण मागणारा माणूस नाही मी कडकड्यांची अवलाद आहे समोरासमोर समोर लढणारा माणूस आहे असं लढायचं आमचा योद्धा महाराजा यशवंतराव होळकर ढाल घेऊन लढत नव्हता अंधारामध्ये लपून छपून युद्ध करत नव्हता दोन हातामध्ये तलवारी घेऊन लढणारा माणूस होता नो डिफेन्स डायरेक्ट अटॅक